News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माननीय अरुण काका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी स्वामींचा धावा. सारसनगर येथील स्वामी समर्थ केंद्रात रोज महामृत्युंजय मंत्राचा जप. श्री स्वामी समर्थ केंद्र सारसनगर येथील सर्व सेवेकरी हे आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी मागील 5 दिवसांपासून स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करत आहेत. त्याचबरोबर महामृत्युंजय चरणी आम्ही साकडं घालत आहोत. रोज नित्यनियमाने 10,000 महामृत्युंजयाच्या मंत्राचा जप या सारसनगरमधील स्वामी समर्थ केंद्रात होत आहे. काल गुरुवार असल्याने सारसनगर मधील सर्व भाविकांनी स्वामी महाराजांना आणि महादेवाला साकडे घातले की आमदार अरुण काका जगताप यांना लवकरात लवकर उत्तम आरोग्य लाभावे आणि त्यांनी लवकरात लवकर इथे दरबारामध्ये येऊन स्वामी महाराजांचे दर्शन घ्यावे. यासाठी काल गुरुवारी रोजी महादेवाचा रुद्राभिषेक आणि महारुद्र यागाची सेवा आयोजित केली होती. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
श्री स्वामी समर्थ. आम्ही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सारसनगर येथील सर्व सेवेकरी आदरणीय आमदार अरुण काका जगताप यांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं यासाठी मागील 5 दिवसांपासून स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करत आहोत आणि महामृत्युंजयाच्या चरणी आम्ही साकडं घालत आहोत. आम्ही रोज नित्यनियमाने रोज 10,000 इतका महामृत्युंजयाच्या मंत्राचा जप करत असतो. त्यासोबत आम्ही आज गुरुवार दिवसाच्या निमित्ताने स्वामी महाराजांना सर्व सेवेकरी, सर्व ग्रामस्थ आणि सारसनगर मधील सर्व भाविक हे स्वामी महाराजांना आणि महादेवाला आम्ही साकडं घालत आहोत की माननीय अरुण काका जगताप यांना लवकरात लवकर उत्तम आरोग्य लाभावं आणि त्यांनी लवकरात लवकर इथे दरबारामध्ये येऊन स्वामी महाराजांचे पुनश्च एकदा आशीर्वाद घ्यावेत. यासाठी आम्ही आज महादेवाचा रुद्राभिषेक आणि त्यासोबत महारुद्र यागाची सेवा आयोजित केली आहे. त्यासोबत आम्ही आज संजीवनी मंत्र, जो अमृत संजीवनी मंत्र जो आरोग्यासाठी असतो, याचीही सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी समर्पित करत आहोत, जेणेकरून अरुण काका यांना उत्तम आरोग्य लाभावं.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.